नमस्कार. तर आज आम्ही या घाटशेंद्रा या गावी आलो असता तर या ठिकाणी बरेच प्रतिष्ठित नागरिक आम्हाला या बस स्थानकावर भेटले आणि भेटले असता त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली आणि चर्चा होत असताना आमचे देशमुख साहेब आले आणि आम्हाला चहा पाजण्यासाठी एका हॉटेलवर गेले आणि हॉटेलवर आम्ही त्या ठिकाणी बसलो असता तर एक हॉटेलचे ते मालक आहे, त्यांनी एक आमच्यासोबत एक चर्चा केली की तुम्ही या चिंचोली परिसरात, करंजखेड परिसरामध्ये फिरत असतात आणि तुम्ही लोकांच्या समस्या त्या ठिकाणी मांडत असता आणि तुमच्या माध्यमातून त्या समस्या बऱ्याच दूर या ठिकाणी झालेल्या आहे. तर आमची एक घाटशेंद्रा या गावातील एक समस्या आहे आणि ही समस्या अशी आहे की आमच्या गावामध्ये छत्रपती संभाजीनगरहून ST येते, पण कन्नडहून आमच्या गावामध्ये या ठिकाणी बस येत नाही. त्यामुळे आम्हाला कन्नडला यायला किंवा कन्नडला घाटशेंद्राहून कन्नडला जायला त्या ठिकाणी बस नाही. तर आमचे बरेच मुलं शिक्षणासाठी कन्नडच्या, म्हणजे एक तालुका आपल्याला कन्नड तालुका असल्यामुळे कागदपत्रासाठी असो, शिक्षणासाठी असो, आपल्याला कन्नडला जावं लागतं आणि त्या ठिकाणी बस नसल्यामुळे बऱ्याच मुलांची अडचण त्या ठिकाणी होत आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ST महामंडळाला सांगून घाटशेंद्रा येथे ST या ठिकाणी चालू करण्यात यावी. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून ST महामंडळाला एक विनंती करतो की या घाटशेंद्रा गावामध्ये बस कन्नडहून बस, कन्नड डेपोवरून 10 वाजता या ठिकाणी बस चालू करण्यात आली पाहिजे. आम्ही अशी कागदपत्राने प्रोसिजर तर करणारच आहे, पण या व्हिडिओच्या माध्यमातूनही ST महामंडळाला या ठिकाणी सांगत आहे व तसेच आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी असो किंवा इतर राजकीय पुढारी यांना या ठिकाणी सांगतो की तुम्ही या घाटशेंद्रा गावातील लोकांकडे लक्ष देऊन या लोकांच्या बऱ्याच काही समस्या या ठिकाणी दिसून येत आहे. प्रत्येक गोष्टी आम्ही प्रतिनिधीवर नाराजगी व्यक्त या ठिकाणी करू शकत नाही, पण काही शासकीय डिपार्टमेंटचंही काही काम असतं की या गोरगरिबांच्या गावातल्या लोकांच्या ज्या समस्या, या समस्याचं निवारण करण्यासाठी आपण त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर आज या ठिकाणी घाटशेंद्रा या ठिकाणी आलो असता तर बऱ्याच गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी या ठिकाणी सांगितले की आमच्याकडे थोडं रोडाची अडचण आहे, अशा बऱ्याच काही समस्या आम्हाला या आमच्यासमोर त्यांनी मांडल्या. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून खासदार साहेब असो, आमदार साहेब असो, यांना एक विनंती करतो की तुम्ही काम केव्हाही करा, पण तात्पुरते का या लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आपण प्रत्येक गावातील लोकांना भेटी द्या. कारण हे लोक आता गेले, मला वाटतं विधानसभेला एक वर्ष या ठिकाणी आसपास होण्यात आलेलं आहे, पण अजूनही गावामध्ये बऱ्याच विकासाची कामाला सुरुवात या ठिकाणी झालेली नाही. तर आपण काम मला माहिती आहे का केंद्रापासून तर राज्यापासून तर तालुक्यापर्यंत आमदाराची सत्ता आहे आणि कामं आपल्या तालुक्यात होणार आहे, पण तात्पुरती समज म्हणून लोकांसोबत भेटीगाठी घेणं हे गरजेचं आहे. आणि मी आपल्या तालुक्यातील खासदाराला असो, आमदाराला असो, एक विनंती करतो की आपण खेडोपाडी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घ्यावे. कारण लोक आताच बऱ्याच मुलांच्या कागदपत्राच्या परेशानी असो, हे आत्ताच त्यांनी STच्या सांगितल्या, त्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्ज, अशा अनेक समस्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या, त्यानंतर युरिया या ठिकाणी शेतकऱ्याला भेटत नाही आणि भेटलाही तर त्याचे दर खूप मोठ्या प्रमाणात ते दुकानदार या ठिकाणी घेतात. तर या लोकांवर वचपा निर्माण करण्यासाठी आपण प्रत्येक खेडोपाडी भेट द्यावी अशी मी प्रतिनिधींना व खासदार साहेबांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.